मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये सत्या आता रूममध्ये एकटाच बसतो. तेवढ्यात तिथे नर्स येते आणि म्हणते की काय करताय तुम्ही? तर आता तो म्हण ती म्हणते की आराम करा ना. आणि हे बघा सत्या सर, तुम्ही आता आहे ना गोळ्या घ्या. आता ह्या जेवणा अगोदरच्या गोळ्या आहे आणि लवकरात लवकर गोळ्या घ्या, मी तुम्हाला पाणी देते. तर आता लगेच सत्या म्हणतो की मला नाही घ्यायच्या गोळ्या. तर तो ती म्हणते की का नाही घ्यायच्या तुम्हाला गोळ्या? गोळ्या घ्या ना. ओ तुम्हाला लवकर बरं व्हायचं आहे ना, मग गोळ्या नाही घेतल्या तर कसं तुम्ही लवकर बरं होणार आहे सांगा बरं. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला एकदा सांगितलंय मला गोळ्या नाही घ्यायच्या, तर कशाला त्यांना म्हणताय गोळ्या घ्या गोळ्या घ्या. अहो नाही घ्यायच्या मला गोळ्या, मी बरा होईल माझं माझं असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते अहो जेवणा अगोदर ही गोळ्या घ्याव्याच लागतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो मला जेवणच नसेल करायचं तर मग गोळ्या कशासाठी घेऊ मी असं म्हणतो. तर आता लगेच ती म्हणते की असं नका करू सत्या सर, तुम्ही गोळ्या घ्या. असं का करताय अहो तुम्ही, चूक करताय, चुकीचं आहे हे सगळं. तर आता लगेच ती म्हणते की मम्मी साहेबांना बोलू का मी इथे? तर आता तो म्हणतो की मला नाही घ्यायचं, जेवण नाही करायचं, जा बरं तुम्ही इथून. आणि ती म्हणते की असं का वागताय तुम्ही? तेवढ्यात ती बाहेर जाते आणि मम्मी साहेबांना आतमध्ये पाठवून देते. मम्मी साहेबांना सांगते की सत्या सर जेवण करायला तयार नाही आहे. तर आता मम्मी साहेब आतमध्ये येतात आणि म्हणतात काय रे सत्या, काय चाललं तुझं, काय जेवण करायला तयार नाही आहे तू, गोळ्या घे जेवण कर. तर तो म्हणतो की मम्मी अजिबात मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे, तू का असं वागली गं, त्यांना इथून का काढून दिलंस असं म्हणतो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सत्या, ती पोरगी खरंच चुकीची आहे, तिने तुला गोळी मारली, तुला ते नाही कळत का रे, गोळी मारली तुला तरी तिला तू एवढं का भाव देतोय, अरे तिच्यापाशी काय आहे तुझं सत्या, मी आहे तुझी काळजी घ्यायला, मग काय लागतं तुला, ही नर्स इथं काळजी घ्यायला, आणि मग काय रे का असं वागतोय तू सत्या, घे ज जेवण कर, गोळी घे, गोळ्या जेवणाच्या आधीची गोळी घे. तर सत्या म्हणतो की नाही घ्यायची मम्मी मला, तू जा असं म्हणतो. तर आता लगेच जो सत्या आहे तो म्हणतो की मी खरंच तात्यासाहेबांची बायको कुठं आहे शोधून काढू का, खरंच तिला शोधून काढलं मी तर मग सगळं काही व्यवस्थित होईल, तिला शोधून काढणार आहे मी, त्या कोमात आहे, त्या जबाब दिला मंजू वाघमाऱ्यांना जर त्यांनी सगळं सत्य सांगितलं तर भारी होईल, त्यांनी सगळं सत्य वाघमाऱ्यांना सांगायला हवं नक्की काय घडलं होतं, म्हणजे मी तरी निर्दोष सावध होईल त्यांच्या मनामध्ये असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.